नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी pm kisanचा जो सोळावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर केंद्र सरकारने यासाठी काय अटी दिलेल्या आहेत ते तुम्हाला काम महत्त्वाचं आहे, ते अन्यथा तुम्हाला हा सोळावा हप्ता जो सहा हजार रुपये ते तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी काय काम महत्त्वाचं आहे ते बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर हे काम करा, अन्यथा सहा हजार रुपये मिळणार नाहीत. अशा या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर pm kisan yojana K Y C linking. P M Kisan योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा केले जातात, परंतु या रकमेचा शेतकरी कशासाठी वापर केले ही स्पष्ट नाही. याच्या कारणामुळे केंद्र सरकारने लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावाने किसान क्रेडिट कार्डशी जोडण्याचे निर्देश दिलेले आहेत. यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला ई के वाय सी पूर्ण बंधनकारक आवश्यक आहेत. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना किसान क्रेडिट योजनेची के वाय सी लिंकिंगची जी प्रक्रिया आहे त्यासाठी कृषी समन्वय सेवा केंद्रावर म्हणजे सी एस सी सेंटरवर माहिती उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही जोडणी जलद व अत्यावश्यक ह्यासाठी या दोन्ही योजना तातडीने जोडणे उच्चलित केलेले आहे. तर के वाय सी केली गेली नाही तर शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजाराच्या वार्षिक प्रोत्साहनातून शेतकऱ्यांचे नाव वगळले जाऊ शकते, असा हा महत्त्वाचा निर्णय आहे. तर शेतकऱ्यांनी आत्ताच केंद्र सरकारच्या निर्देशन दिलेल्या पूर्वी जे काही शेतकरी होते त्यांचे नाव न अपडेट झाल्यामुळे यादीतनं नाव वगळलेले आहे. त्यामुळे काय काही शेतकऱ्यांच्या यादीतनं नाव गेले तर, तर काळजी करायचे कारण नाही. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जायचे, तुमची के वाय सी करायची, तुमचं हप्ता तुम्हाला लवकरच भेटणार आहे. तर किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कर्जाचा मिळालेला फायदा काय आहे? तर हे किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत कर्ज शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची संधी मिळते, तसेच शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात कर्ज मिळते. या योजनेचा अनेक शेतकऱ्यांना लाभ झालेला आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना pm सन्मान निधी योजनेचा समावेश नाही. आता केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की सर्व लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेत समाविष्ट केले जाईल. ज्या शेतकऱ्यांकडे pm kisan योजनेचा लाभ मिळत नाही त्यांनी अर्ज करून दोन्ही योजना लिंक करणे आवश्यक आहे. तर असा pm kisan योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे, तो म्हणजे प्रत्येक आधार कार्डनुसार प्रत्येक एक किसान क्रेडिट कार्ड भेटणार हा निर्णय आहे. त्यामुळे आपल्या एक DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक बटन करा. असंच pm kisan योजनेअंतर्गतच्या नवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला मी घेऊनच येत असतो. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोळा हप्ता कधी होईल जमा होईल असे शेतकरी चिंतेत आहेत, त्याचं उत्तर मी आज देतो. pm kisan योजनेची पंधरा हप्ता यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तसेच शेतकरी आता सोळाव्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहे. मीडिया रिपोर्टनुसार सोळावा हप्ता फेब्रुवारी ते मार्च दोन हजार चोवीसच्या या कालावधीत शेतकऱ्यांच्या जमा होण्याची शक्यता आहे. पण तो कसा, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण आहे त्यांना मार्च ते फेब्रुवारी एंडिंग महिन्याच्या आत शंभर टक्के तुमच्या अकाउंटमध्ये हा सोळावा हप्ता जमा होणार.
जमा झाल्या झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे. त्यानंतर केंद्र सरकारने ही अधिकृत घोषणा केलेली याबाबत त्यांनी अद्याप कुठली घोषणा केलेली नाही. मार्च फेब्रुवारीमध्ये ते होणार आणि के वाय सी करायची तुम्हाला, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. तसेच योजनेचा फायदा काय, तुम्ही या योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत मिळते. तसेच ही रक्कम तीन हप्त्यामध्ये म्हणजे दोन दोन हजार रुपयाच्या स्वरूपात दिली जाते. तसेच अल्पभूधारक शेतकरी योजनेसाठी पात्र असतात. तसेच या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, जे शेतकरी योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तुम्ही के वाय सी आणि बँक खाते लिंक करणे पूर्ण गरजेचे आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्ही तिथून के वाय सी करा. त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो मी देतो, तिथून तुम्ही के वाय सी करू शकता. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, सर्व व्हॉट्सअप चॅनल स्टेटसला ठेवा आणि हा सर्व शेतकरी मित्रांना ह्याचा सोळा हप्त्याचा लाभ भेटेल. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.